आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जेमतेम मी सकाळी 5:30 वाजता उठून आता MIDC चाललो आहे, कारण की अजून आमच्या ड्रायव्हरला दुसऱ्याकडे जायचं आहे आणि मी इकडे येऊन आता सोडलं यांना घेऊन जाणार आहे आता. आणि सुरुवात सकाळी 5:30 वाजतापासून आपल्या कामाची होते. सकाळी उठला तर छान आहे, बाकी पण गोष्टी आपल्या पूर्ण होत असतात. आणि आता सोडून जाणार मी अजून वापस रिटर्न, मग नंतर येणार याच्यावर मोकळ्या. आणि झोप बीप तर आज चांगली झाली, कारण की रात्री पाऊस आला नाही आणि मस्त निवांत झोप झाली. नवीन रस्त्यावर उभा आहे आणि रस्त्याचं काम आता जोरदार चालू आहे. आता नवीन टेस्टिंग चालू आहे, नवीन कंपनी पण चालू झाली आहे तिकडे. आणि इकडे माती परीक्षण चालू आहे नवीन कंपनीचा.
या थंडीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. काल रात्री दमदार 12:30 वाजता पाऊस आला, बोदो बोदो, आणि इकडं गडत होता. आणि आता आम्ही चाललो बोंडे खासाठी सकाळी सकाळी. बबल्या उठला, चाय आणला पण नाश्ता आणला नाही. आणि आमचे मित्र आले, कसाही असो शिवा घेतो पण आम्ही नाश्ता बिस्ता करायला तयार आहे तो. आता आम्ही चाललो नाश्ता करायसाठी. पावसाचा मोसम झाला आहे मस्तपैकी, फिरण्याचा मूड होत आहे आता अजून. आणि आम्ही जाणार आहोत दुपारी फिरायसाठी. बे आज तलावावर जाऊन का? किती वाजता गाडी राहते बे? ओला वहिनीची ड्युटी किती वाजता?
येते ना 3 वाजता.
ओला कुठं आहे? चंद्रपूरला आहे ना?
येते ना.
वालार उलार वालार वाटताय. मी आता चाललो नाश्ता करायसाठी. बबल्याला भूक लागल्या म्हणजे सकाळी काल बहुत मेहनत झाली आणि दिवसभर फिरला काल मस्त. आंबे बिंबे आणला चोरून चोरून आपले आंबे निघलेले पाहिजे होते, पण आता निघल्या काही आला नाही. आता उद्या अजून जाणार आहोत आम्ही आंबे तोडण्यासाठी. आहे आहे भाऊ, मला खा पडा चाय सोबत. का पाहिजे भाऊ, का पाहिजे? डोम्या तुला का पाहिजे?
वडा.
रस्सा मोठा मिक्स का?
पहिले देवाला दे ना आमच्या. हा हा इकडे बसला त्याला. ओन चा थंडा मोसम आणि मस्त वडे दाबत आहे बबल्या. 4 वडे घेतो म्हणते आज, कारण की थंडीचा गरम गरम. आणि एक दोन तो कधी खात नाही, मला खाताना दिसलाच नाही. मी फक्त एक वडा खातो, त्याच्या व्यतिरिक्त काही कधी जास्त खात नाही. अजून का पाहिजे बबल्या? चाय बी? समोसा समोसा निघत आहे म्हणते, समोसा बी खातो म्हणते. आणि भाऊचा हॉटेल आहे आपला चामोर्शी नाक्याजवळ. आम्ही हरवड येऊन इकडे खातो वडा बिडा. वडा आपल्याला बहुतच आवडते. आता थोडा पावसाचा मोसम झाला इकडे. आपला भाऊ चाय पिते का? होते ना. नाश्ता खाऊन झाला, आता निघतो आम्ही घराकडे. पाऊस येण्याची शक्यता आहे आणि रात्री एवढ्या असं पावसाला बुंद बुंद त्याले हवा मारायला लावता, हवा नाही मारता. बसायला तर पट्ट पट्ट येते. मग मग कोण चालवते?
बोलले का नाही तो बसाले? हो.
मार बरं, तुला सवय म्हणते माराची. हा मारला मारला.
लागला का नाही?
सायकल हवा मारत आहे, अर्धा घंटा झाला अजून हवा मारून नाही झाली 2 चक्क्यात. तर सांगा, तो पालेच आहे एवढा मोठा डंबो टब्बो.
तू सांग.
मी सांगितलं बारीक बारीक आहे मी पहिल्यापेक्षा, पहिल्यापेक्षा बारीक आहे म्हणलो.
हो नाही, तुझ्या कोण आहे माझ्यापेक्षा आहे का मी आहो? सांग ना.
उन्हाळ्यात 6 किलो वजन कमी झाला माझा.
6 किलो कमी झाला.
मग हे 6 किलो वजन कमी झाला तरी म्हणते का वजन कमी नाही झाला. रोज सायकल चालवता, हे बघा, रोज सायकल चालवता भाऊ मी, सकाळ संध्याकाळ सायकल चालवता वजन कमी व्हासाठी.
माझ्यापेक्षा डब्बल आहे. आहे का नाही बे? आहे ना.
आणि याला बी घेऊन जातो, म्हणजे 1 क्विंटलचा वजन सोबत घेऊन जातो मी.
हो बाप्पा तूच.
सायकलची हालत पाय कशी झाली, टायर बिअर पाय कसे झाले आमच्या या सायकलचे. नवीन सायकल हो, महिनाभर ना टिकले ना ते टायर फुटू लागले आता याच्या वजनामुळं.
सध्या महाराष्ट्रात चाललेला म्हणजे महिलांसाठी भांड्याचा सट देण्याचं काम चंद्रपूरमध्ये चालू आहे. आणि आमच्या घरच्या सगळ्या महिला असेल, बाहेरच्या असतील, उठल्या सुटल्या गेल्या 5-6 दिवसापासून रोज 2-3 घंटे, म्हणजे इकडून जायचा 2-3 घंटे आणि रात्रंदिवस तिकडे राहायचा, असा दिनचर्याचा आमचा चालू होता होळीच्या आधीपासून. आज रात्रीच गेले, आता त्यांना 9 वाजता काही भांड्याचा सट भेटला आहे. आता ते बघू, म्हणजे महिलांची एवढी धावपळ त्या भांड्याच्या सट चालू आहे. आणि शेवटी 5-6 दिवसाच्या मेहनतीनंतर हा भांड्याचा सट यांना भेटला आहे. बाकीच्या बायांना पण भेटणार होता, पण ते काही गेले नाही, ते सगळं थांबून होतं. त्याच्यात पाहणार आपण कोणते कोणते सामान आहे, असे 30 सामानाचे लिस्ट आहे, म्हणजे 17 आणि 30 असे सेट आहे. तर आपण ते आज खोलून बघू तर किती उपयोगी भांड्याचा सेट आहे. याचा अनबॉक्सिंग आपण केला आहे. आता पहिल्यांदा ड्रम आणि कुकर दिसत आहे. ड्रममध्ये सगळं भरून आहे. कामगारांना जो डिनर सेट दिला तो अतिशय चांगला क्वालिटीचा आहे. फक्त तिथं गडबड करू नका, कारण की एवढ्या दिवसानंतर म्हणजे घरदार 2-2 दिवस घराच्या बाहेर अशी सगळी चालू होता, म्हणजे डिनर सेटसाठी पण छान आहे. म्हणजे सरकारनं फक्त न कामगाराला ना देता सगळ्या महिलांच्या घरी हे दिलं तर चांगलं झालं असता इलेक्शनमध्ये, म्हणजे लाडकी बहिणीसोबत लाडका डिनर सेट असा एक झाला असता. आणि चांगला आहे, सगळ्यांनी घ्या, फक्त घाई करू नका, कारण की आपले मुलं बाळांचं आहे, घरदार आहे, सगळं लक्ष दिलं पाहिजे. आणि डिनर सेट चांगला आहे, भरपूरसा चांगला सामान आहे म्हणजे. आणि हां, संसार उपयुक्त. आणि सरकारनं नवविवाहित आंतरजातीय जे विवाह त्याच्यात पण हा डिनर सेट दिला तर योग्यच आहे, त्यांच्या कामात येऊ शकतो असे भांडे इथं आहे. आणि महाराष्ट्र शासनाचे धन्यवाद.
करण्यात आला. तर वीरभक्त व्यावसायिकांच्या पावसा.
जेमतेम आता जेवण बिवण झालं, मस्त बसलं. आमचा बाला मोबाईल पाहता तिकडं, अभ्यास बिभ्यास काही करत नाही तो तिकडं. आणि त्या उद्या टीचरचे नाव सांगतो, त्याचे पेपर चालू नसताना का तो ब्लॉगिंगच पाहत राहते आणि गेम खेळत राहते. आता फोन लावला तो बबल्याला, काय उचलला नाही. आता जाणार मी ऑफिसकडे. आणि मोसम मस्त झाला पावसाचा. आपल्या मच्छा बिच्छा आता झोपण्याची तयारी करत आहे सगळी. इकडे मागे मोठा फिशपॉट, याच्यापेक्षा मोठा फिशपॉट बनवायचा आपल्याला नॅचरली. आणि थोडंसं मच्छर जास्त झालं आहे, पण आता कमीच वाटतं थोडंसं. पण आता मोठा फिशपॉट लवकर बनवणार आहोत मी इकडून. आता हो, आपण सायकलने फिरत असतो संध्याकाळी बी. आता कसं आहे, पोट मोठा होत आहे ना थोडासा, सायकलने फिरत आहो आता. सायकल काढलं न हळूहळू आता जात आहो मी रस्त्याने. हे बाबला दोन कोण दे, कोणता वाला कोण घेऊन देत आहे?
हे 10 वाला चोकोबार.
ओके. बबला दिसलाच नाही तुम्हाला. थंडीचा आईस्क्रीम घेतला होता थोडा आणि खात खात जातो आम्ही
टीव्ही
का.
टीव्ही.